नमस्कार मित्रांनो, न्यू GK गुरु चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पशुसंवर्धन विभाग भरती संबंधित संभाव्य प्रश्नपत्रिका भाग 4 विषयी माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. हे व्हिडिओ अगदी महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे मित्रांनो, कारण की इंग्लिश ग्रामरमध्ये सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम विद्यार्थ्यांना येत असतो तो म्हणजे इडियम्स अँड फ्रेजेसच्या, तर त्या संबंधित सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. बघा, आपला जो एक अभ्यासक्रम आहे त्यामध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे की use of idioms and phrases, आणि इतर जे एक्झाम असतात त्यामध्ये सुद्धा त्याचे क्वेश्चन विचारले जातात. 4 किंवा 5 मार्कासाठी त्याचे क्वेश्चन आपल्याला येत असतात आणि त्यामध्ये सगळ्यात कमी गुण हे विद्यार्थ्यांना भेटत असतात. तर त्याचे कारण असे आहे की जे इंग्लिश ग्रामर आहे त्यामध्ये इडियम्स आणि फ्रेजेसची जी संख्या आहे ती मोठी आहे मित्रांनो, आणि त्याचे एवढी मोठी संख्या असल्यामुळे त्याचे जो अर्थ आहे तो लक्षात ठेवणे आपल्याला अवघड जातं आणि त्यामुळे एक्झाममध्ये आपण कन्फ्यूज हे होत असतो. त्यासाठी हे व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला हा प्रॉब्लेम येणार नाही, कारण की यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला माहिती देण्यात आलेली आहे. पशुसंवर्धन भरती असो किंवा इतर कुठलीही एक्झाम असो, त्यामध्ये तुम्हाला जे इडियम्स आणि फ्रेजेसचे जे क्वेश्चन विचारले जातील ते तुम्हाला अवघड जाणार नाहीत, म्हणून हे व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, अजूनपर्यंत ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असे लेटेस्ट व्हिडिओ त्यांना लवकरात लवकर प्राप्त हे होत जातील. तसेच मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मनात काही शंका असली तर कमेंट्स नक्की करा. चला मग व्हिडिओ सुरू करूया. सुरुवातीला आपण पाहू की परीक्षेमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात. बघा मित्रांनो, कधी कधी फक्त तुम्हाला इडियम्स अँड फ्रेजेसचे एक वाक्य दिलेलं असेल, म्हणजे एक शब्द दिला असेल आणि त्या संबंधित योग्य जुळणारा जो शब्द असेल तो तुम्हाला निवडायचा असेल. उदाहरणार्थ हे बघा, इथे दिलं आहे की पीस ऑफ केक म्हणजे काय, सहज होणारे, सोपे होणारे काम, त्याला आपण म्हणतो पीस ऑफ केक. आणि खाली बघा त्याला जोडणारे जे मिनिंग आहे ते खाली दिलेले आहे, very easy task, something easily done, very simple work, a simple thing to do, simple job that can straight forward, तसेच अकम्प्लिश, असे जे शब्द दिले आहेत म्हणजे हे जुळणारे शब्द आहे, म्हणजे सहज साधे सोपे काम जे सहजरित्या होते ते त्याला आपण पीस ऑफ केक असे म्हणतो. तर मित्रांनो, हे जुळणारे शब्द आहेत आणि हे तुम्हाला पर्यामध्ये यापैकी कुठलं तरी एक दिलं असेल आणि बाकी 3 असतील, त्यापैकी तुम्हाला योग्य जो शब्द जुळणारा असेल तो तुम्हाला निवडायचा असेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात. आणि कधी कधी मित्रांनो तुम्हाला एक वाक्य दिलेलं असतं, खाली 4 इडियम्स दिलेले असतात, त्यापैकी तुम्हाला योग्य जे इडियम्स असेल ते वाक्यात तुम्हाला जोडायचे असते आणि ती वाक्याची रचना पूर्णही करायची असते. तर आता मग एक्झाम्पलच्या स्वरूपात पाहू की कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात. आता इथं दिलं आहे की पीस ऑफ केक म्हणजे काय, सहज होणारे सोपे होणारे काम, आणि खाली त्याचे जुळणारे जे शब्द आहेत ते दिलेले आहेत आणि तुम्ही सहजासहज म्हणजे ओळखू शकतात की सहज होणारे काम, सोपे, खाली बघा व्हेरी इझी म्हणजे इझी, सोपे, असे जे शब्द असतात ते तुम्हाला लगेच समजतील. आता एक्झाम्पल दिलं बघा, the engineering interview provide to be a piece of cake, म्हणजे इंजिनिअरिंगच्या जे इंटरव्ह्यू ते सहज आणि सोपे आहे. तर म्हणजे इंजिनिअरिंगचे इंटरव्ह्यू जे आहे ते सहज आणि सोपे आहे. तर इथं पीस ऑफ केक जुडला. तर तुम्हाला असे वाक्य दिलं असेल आणि त्यामध्ये तुम्हाला खाली चार पर्याय दिले असतील, त्यापैकी तुम्हाला पर्यायामध्ये असेल पीस ऑफ केक, तर तुम्हाला तिथं जोडायचे असेल आणि ते वाक्य पूर्ण करायचे असेल. तर खाली दिलं सेकंडवाला दिलं example, when I was asked to write a short poem by our new teacher it a piece of cake to me. बघा, सेकंड जे वाक्य दिलं आहे ते दिलं आहे, म्हणजे ह्यामध्ये दिलं की माझे जे नवीन शिक्षक आले होते त्यांनी मला कविता लिहायला सांगितली होती आणि मी ती माझ्यासाठी अगदी सोपी होती. म्हणजे माझे जे नवीन शिक्षक आले त्यांनी मला काही काम दिलं ते माझ्यासाठी अगदी सोपे गेले. तर अशा पद्धतीने तुम्ही वाक्यरचना पूर्ण करू शकतात आणि अशा पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन हे विचारले जातात. म्हणजे इडियम्स आणि फ्रेजेसचे जे क्वेश्चन असतात ते दोन प्रकारचे असतात. एक तुम्हाला वाक्य दिलेलं असतं, त्यामुळे तुम्हाला योग्य जे इडियम्स असतं ते टाकायचे असतं आणि कधी कधी तुम्हाला फक्त इडियम्स दिला असेल आणि त्याला जो योग्य जुळणारा जो शब्द आहे तो तुम्हाला शोधायचा असतो. परीक्षेत आलेला एक क्वेश्चन पाहूया मित्रांनो. बघा, इथे लिहिलं आहे find out the correct meaning of the idioms asked, म्हणजे तुम्हाला योग्य अर्थाचा जो शब्द आहे तो शोधायचा आहे. आणि खाली लिहिलं आहे ॲपल ऑफ डिस्कॉर्ड, म्हणजे भांडण्याचे कारण असतं, भांडण्याचे जे मेन कारण असतं त्याला आपण ॲपल ऑफ डिस्कॉर्ड म्हणतो. तर खाली चार पर्याय bad fruit, some enables, cause of quarrel, तसं not regularly. तर काही विद्यार्थी असं सुद्धा आन्सर देतात की ॲपल ऑफ डिस्कॉर्ड म्हणजे ॲपल आपण not regularly, नियमितपणे ना ॲपल खात नाही, असं सुद्धा काही विद्यार्थी आन्सर देतात. तर मित्रांनो, ॲपल ऑफ डिस्कॉर्ड म्हणजे काय, भांडण्याचे कारण. तर बघा, तिसरं दिलं आहे कॉज ऑफ क्युरल म्हणजे भांडण्याचे कारण. तर जुळणारा शब्द तुम्हाला भेटला तर असे जे शब्द आहेत ते तुम्हाला शोधायचे असतील. बॅड फ्रूट म्हणजे ते वाईट फळ नाही आहे, सम इनेबल्स काही सक्षम करणे, असं वगैरे त्याला जुडत नाही. तर कॉस्ट ऑफ क्युरल जुडत आहे म्हणजे भांडण्याचे कारण. सोप्या भाषेत पाहूया मित्रांनो, इडियम्सचे जे अर्थ आहे तो कशा पद्धतीने शोधायचा, त्याचे जे आन्सर कशा पद्धतीने द्यायचे त्याविषयी थोडक्यात माहिती आपण पाहूया. बघा मित्रांनो, एक उदाहरण दिले अ बेड ऑफ रोजेस. याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकतात की एक बिछाना आहे, बिछानावर फुले वगैरे टाकलेले आहेत आणि म्हणजे अ बेड ऑफ रोजेस. तर इथं झोपायला नक्कीच सगळ्यांना आवडेल, कारण की इथली जी झोप असेल ती अगदी आरामदायी असेल, म्हणजे कम्फर्टेबल असेल. तर बघा मित्रांनो, अ बेड ऑफ रोजेस याचा अर्थ जुडला, लगेच तुम्हाला अर्थ समजला. म्हणजे अ बेड ऑफ रोजेस म्हणजे काय, आरामदायी, कम्फर्टेबल जी जागा आहे ती जागा म्हणजे अ बेड ऑफ रोजेस. आणि याला जे जुळणारा खाली शब्द असेल आरामदायी, सुखरूप झोप जिथं असेल तिथं, म्हणजे विना कष्ट करणारे काम, कम्फर्टेबल जिथे जागा असेल ती जागा, असे जे शब्द असेल जुळणारे ते तुम्ही सहजासहज शोधू शकतात. बघा मित्रांनो, उदाहरण कुठलंही असो त्याचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करा, त्याचे चित्र डोळ्यासमोर तयार करा आणि इडियम्समधले असे शब्द जास्तीत जास्त आहेत ज्याचा अर्थ सहजासहज आपल्याला माहीत असतो, असे शब्द इडियम्समध्ये वापरलेले असतात. पुढचे एक उदाहरण पाहूया, एक्झाम्पल दुसरं पाहूया. बघा इथं दिलं आहे अ बेड ऑफ थ्रोन्स.
आता बघा मित्रांनो, अगोदर बोललो मी की एक चित्र तयार करा डोळ्यासमोर. अ बेड ऑफ थ्रॉन्स म्हणजे आपला बिछाना आहे, बिछानावर काटे वगैरे टाकलेले आहेत. थ्रॉन्स म्हणजे काटे. आता काटे टोचतात म्हणजे टोचणारी गोष्ट, टोचणारी गोष्ट, दुःखद गोष्ट, वाईट गोष्ट किंवा टोचणारे जे शब्द असतात ते शब्द, असे शब्द आपल्याला लगेच आठवण येतील. बघा मित्रांनो, कुठेही दुःखद घटना झाली असो किंवा कुठं कोणाचा मृत्यू वगैरे झाला असेल, तिथं गेल्यावर आपल्याला दुःख होतं, म्हणजे ती गोष्ट आपल्याला टोचली जाते. असे जे जोडणारे शब्द तुम्हाला सहजासहज शोधता येतील. मग अ बेड ऑफ थ्रोन्स म्हणजे टोचणारी गोष्ट, थ्रोन्स म्हणजे काटे आणि काटे हे नेहमी टोचले जातात आणि त्याच्यावरून तुम्ही अर्थ हे हा शोधू शकतो. म्हणून कुठलाही तुम्हाला क्वेश्चन दिला असेल त्याच्या अगोदर एक चित्र डोळ्यासमोर तयार करा, जेणेकरून तुम्हाला जे त्याचे आन्सर ते शोधायला त्रास होणार नाही. बेड ऑफ थ्रोन्स, बॅड शब्दाला खाली पर्यायामध्ये बॅड जर दिलं असेल तर तुम्ही लगेच त्याचे अर्थ जोडू शकतात, बॅड शब्द तुम्ही जोडू शकतात. असे वेगवेगळे शब्द असतील ते तुम्ही पाहू शकतात. पुढचे उदाहरण पाहूया, विथ ओपन आर्म्स. आता बघा इथे दिलं आहे, अगदी सोपं दिलेलं आहे, म्हणजे सरळ हातांनी मदत करा, प्रेमळ, माया पूर्ण म्हणजे तुम्ही मनाने मदत करा, अशा अर्थ तुम्ही शोधू शकतात. विथ ओपन आर्म्स म्हणजे हात मोकळे केलेले आहेत. आपण कधी कोणाची मदत करत असतो तर मोकळ्या हातांनी करा, पूर्ण प्रामाणिकपणे करा. किंवा आपल्या घरी कुठला तरी पाहुणा आला तर पाहुण्याचे स्वागत आपण मोठ्या उत्साहाने प्रेमाने करत असतो. तर प्रेमाने, उत्साहाने, आनंदाने, प्रेम, माया किंवा सरळ हातांनी मदत करा, असे जे शब्द तुम्ही शोधू शकतात. आणि असं जे इडियम्स असतात त्याचे योग्य पद्धतीचे जे आन्सर आहे ते तुम्ही देऊ शकतात. बघा मित्रांनो, अशा पद्धतीचे तुम्हाला प्रश्न हे विचारले जातात. जास्तीत जास्त इडियम्स दिले असतील आणि इडियम्सचे खाली 4 पर्याय दिले असतील आणि तो जो योग्य अर्थ असेल तो तुम्हाला शोधायचा असेल, असेच क्वेश्चन येतात. आणि जे वाक्याचे असतात ते जास्त येत नाही, ते MPSC वगैरेमध्ये विचारले जातात की वाक्यामध्ये योग्य इडियम्स टाकून तुम्हाला अर्थ जोडायचा असतो. काय मित्रांनो, सिमिलर वर्ड म्हणजे समानार्थी शब्द. प्रश्न दिला आहे नोवेल, खाली 4 पर्याय दिले, a book, new, unique, ideal आणि त्यापैकी योग्य तुम्हाला आन्सर शोधायचे आहे. नोवेल म्हणजे उपन्यास आणि सेकंड नंबर दिला बघा न्यू म्हणजे नवीन, उपन्यास म्हणजे सुद्धा नवीन, तर सेकंड नंबर आन्सर आलं न्यू. बघा मित्रांनो, समानार्थी शब्द जे आहेत त्याचे पाठांतर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सिमिलर वर्डचे जे क्वेश्चन असतील त्याचे आन्सर पटापट हे देता येतील. पुढचा प्रश्न आहे ह्युमन आणि खाली दिले kind, human being, stoic, senior म्हणजे मानवी, मानवीला जोडणारा शब्द. बघा पहिला पर्याय दिला आहे काइंड म्हणजे दयाळू, तर मानवी शब्दाला जोडणारा शब्द कुठला, दयाळू. तसंच असं तुम्ही आन्सर देऊ शकता, त्याचे आन्सर आहे काइंड. समानार्थी शब्द असो किंवा विरुद्धार्थी शब्द असतो त्यांचे पाठांतर जास्तीत जास्त करा, जेणेकरून तुम्हाला आन्सर द्यायला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. पुढचा प्रश्न आहे, त्यामध्ये शब्द दिला आहे फॅबुलस आणि फॅबुलसला समानार्थी शब्द शोधायचे आहे. फॅबुलस म्हणजे उत्कृष्ट आणि आता उत्कृष्टला समानार्थी शब्द आहे अनबिलिव्हेबल म्हणजे अविश्वसनीय, पर्याय क्रमांक 4.
बघा मित्रांनो, समानार्थी शब्द असतो किंवा विरुद्धार्थी शब्द असतो, त्यांचे जास्तीत जास्त पाठांतर करा, जेणेकरून कुठलाही तुम्हाला शब्द विचारण्यात आला तर त्याचे आन्सर तुम्हाला पटकन देता येईल. तसेच मित्रांनो, फक्त इंग्लिशमध्ये न वाचता त्याच्या मराठीमध्ये काय मिनिंग होतं ते सुद्धा तुम्ही सर्च करून त्याच्या मिनिंग शोधा, जेणेकरून तुम्हाला आन्सर द्यायला सोपं जाईल. उदाहरणार्थ मित्रांनो, फेमस, फेमस म्हणजे प्रसिद्ध आणि अननोन, अननोन म्हणजे बघा कुठला तरी अननोन नंबरवरून आपल्याला कॉल येतो म्हणजे अनोळखी, फेमस अनोळखी, त्याचे आन्सर लगेच तुम्हाला देता आलं. फेमस म्हणजे प्रसिद्ध, अननोन म्हणजे अनोळखी. तर अशा पद्धतीने तुम्हाला मराठीत जर त्याच्या मिनिंग माहीत असेल तर तुम्हाला पटकन त्याचे आन्सर हे देता येईल. पुढच्या जो दिलेला आहे विरुद्धार्थी शब्द, त्याचे आन्सर तुम्हाला कमेंट्स करायचे, तर लवकरात लवकर कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त सराव करा मित्रांनो, कारण की आता हॉल तिकीटसुद्धा लवकरच त्याचे उपलब्ध होणार आहे पशुसंवर्धन विभाग भरतीसाठी. त्याच्यासुद्धा तुम्हाला अपडेट मी लवकरात लवकर देईल. जसंही त्याचा अपडेट मला आला तर लगेच तुम्हाला तो अपडेट देण्यात येईल. बघा मित्रांनो, खरंच जर हे व्हिडिओ तुम्हाला आवडलं असेल तरच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. तसेच तुमच्या मनात काही शंका असली तर कमेंट्स करा. आणि मित्रांनो, अजूनपर्यंत ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असे लेटेस्ट व्हिडिओ त्यांना लवकरात लवकर हे प्राप्त हे होतील. धन्यवाद मित्रांनो, गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाय.